नमस्कार माझ्या मैत्रिणीनो, माझ्या बहिणीनो, भावांनो, सर्वांना नमस्कार. खेडेगावमध्ये सुद्धा आपण म्हणतो ना, एक सांगायचं झालं, खूप बदल झालाय. अगोदरचं खेडेगावचं वातावरण कसं, सुना आणि मुलं आपल्या वडिलांना खूप जपायचे, आपल्या आईला खूप जपायचे, म्हणजे सेवा करायची. त्यांची शेतीबाडी असती. जोपर्यंत आई वडील करतात तोपर्यंत ती मुलं हातभार लावू लागायची किंवा शिक्षण घ्यायची. आता मुलं आई वडील थकलेत आणि मुलं शेती करतात. हे काही ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, पण काही ठिकाणी कसं आहे, जॉब लागलेत त्यांना, पुण्याला, मुंबईला, बाहेर देशाला गेलेली आहेत मुलं. त्यांना दोन मुलं आहेत आईवडिलांना, एक दाम्पत्य आहे, नवरा बायको. म्हणजे कसं आहे सांगू का, दगडाला सुद्धा पाझर फुटलो, अशा गोष्टी घडायला लागलेत आजकालच्या तरुण पिढीमध्ये. आपल्या हृदयाला सुद्धा पाझर फुटेल. म्हणजे इतकं दुःख वाटते सांगायला की दोघं नवरा बायको, त्यांना काय हो पेन्शन असते का, सरकारी नोकरी असते का? नाही. आता सिटीमध्ये कसं जवळपास जॉब करणारे किंवा नोकरी करणारे त्यांना पेन्शन असते, म्हणजे गव्हर्नमेंट सर्व्हिस करणारे पेन्शन असते, ठीक आहे. शेती जर तुम्ही करता तर पेन्शन कुठलं आली, नाही आली. आणि कधी पाऊस कमी जास्त असल्यामुळं शेत पीक कमी जास्त होतं, कधी नुकसान होतो, कधी फायदा होतो. दोघं नवरा बायको आणि त्यांना दोन मुलं, दोन मुलं आहे तरीसुद्धा आई वडील 4 दिवस झालं आपले उपाशी आहेत. 4 दिवस झाला आई बापाला जेवायला दिलं नाही की हो त्यांनी. तो मुलगा म्हणते त्यांच्याकडं जाऊ जेवण कर जाऊन, आणि तो मुलगा म्हणते त्यांच्याकडे जाऊन जेवण करा. दोघं पण म्हणते तिकडं जाऊन जेवा, ह्यानी म्हणते तिकडं जाऊन जेवा. म्हणजे दोन मुलं असणं म्हणजे ते आईचं पाप केले का आईनी? म्हणजे तुम्ही आई वडिलांची जेवणाची पण आता वाटणी करायला लागलात. आता थकली, त्यांना काम होत नाही या, पण फिरतात फिरतात सगळीकडे. म्हणजे काय त्यांनी कामच करायला पाहिजे का? आत्तापर्यंत सुद्धा करू शकत नाही त्यांनी काम, होतच नाही त्यांना काम, एवढे थकलेत त्यांनी. असं करत करत दोघं नवरे 4 दिवस झालं जेवायला दिलं नाही. मग शेवटी त्या दोघांनी काय केलं, नदीमध्ये उडी घ्यायचं ठरवलं. आले नदीवर उडी घेतली, तेवढं तिथं लोकांनी पाहिलं, त्या दोघांना बाहेर काढलं आणि वाचवलं. काय झालं आई बाबा, काय झालं, तुम्ही कशासाठी जीव दिलात, प्रयत्न केलात, काय करायचं बाबा, दोन मुलं आहेत, दोन मुलं असून 4 दिवस झाला आम्ही नवरा बायको उपाशीत म्हणल्यात. अक्षरशः तिथलं जमलेले लोक रडायला लागले.
का असं घडते हो? एवढी तरुणाई तुम्ही बदलले, एवढी पिढी बदलली, एवढं कलियुग बदललं, घोर कलियुग एवढं आलं. काय म्हणावं आता ते, काय काय नावं तरी घेऊ मी. घोर कलियुग म्हणायचं का बदललेला काळ म्हणायचं? तरुणाईमध्ये एवढा बदल झालाय, आपल्या आईबापाला उपाशी ठेवायला लागलेत. आता ते लोक म्हणालेत आम्हाला शेती आमची आहे, सगळं आमचं आहे, तर आम्हाला हे मुलं जेवायला देत नाहीत. अशा लोकांनी वृद्धाश्रममध्ये जायचं का? सगळं त्यांचंच आहे, त्यांना करून खाऊ घालायला लोक म्हणतात. ही सून म्हणते तिकडं पाठव, आणि ही दोन सुद्धा पोरं बायकोच ऐकतात. अरे शरम करा रे जरा, शरम करा. त्यावेळेस तुम्हाला आई म्हणली नाही माझी दोन दोन पोरे मी कशी सांभाळू? ती स्वयंपाक बनवून तुम्हाला खाऊ घालत होती आणि तुम्हाला आता तिला खाऊ घालणं होईना, म्हणजे कसा न्याय ना हे? आईने लहानपणी खाऊ घालायचं मुलांना, आणि हीच मुलं मोठी झाल्यावर आईला काय म्हणणार? बायको म्हणणार मी नाही सांभाळत, जावा तुम्ही. आणि ते पोरगं सुद्धा ते बायकोच ऐकतंय. आई माझी बायको सांभाळत नाही म्हणते, स्वयंपाक करत नाही म्हणते, जा तिकडं तू. अरे जरा तरी जीवाला नाही मनाला तरी लाजा. काय माणूस गाणी करताय राव, काय बोलताय, काय वागताय. शी, किळस येते, घृणा वाटते तुमच्या मुलांची. बेशर्मासारखं वागताय. बिचारे आईबापाला 4 दिवस झालं जेवण नाही, अजब करायला गाव सगळं. एवढं तुम्ही हे झालं, एवढं पोचला तुम्ही वर, हळूहळू पोचा रे वर. तुम्ही किती पण वर पोचा, पण आईबापाला तर जपा ना, सेवा करा त्यांची, जेवायला देताना काय होते काय नाही, काय हवंय काय नाही. मुलाचं लग्न झालं दुसऱ्या दिवशीपासून मुलं बदलतात. <coughs> सत्य कहाणी आहे, सगळीकडे नाही हा, काय काय ठिकाणी असेल. त्या वसाड्या बायका आल्या ना घरामध्ये, वसाड्या बायका असतात त्या. वसाड्या बायका आल्या की पोरं बदलली समजायची. आणि जी पोरं आईबापाची सेवा करतात त्या बायका खूप चांगल्या असतात, चांगल्या घराण्यातल्या असतात, आई वडिलांचे विचार पण चांगले असतात त्यांचे. जी मुलं बायको आल्यानंतर सुद्धा आपल्या आईला बापाला जपतात, सेवा करतात, त्यांना काय हवंय काय नाही बघतात, त्या मुली खरंच घरंदाज आणि खूप सुशिक्षित पण असतात आणि चांगल्या पण असतात. जरी शिकले नसेल तर आईवडिलांचे संस्कार घेऊन आले असतात. पण ज्या दिवशी मुलगा आला आणि मुलगा आईबापाला भांडायला लागला त्या दिवशीच कळायचं की ते मुलीचं पाऊल जे पडलंय ते खरं. कारण त्याच्या आधी मुलगा चांगला बघत असतो. आई आपल्या झोपती बेडरूममध्ये तिचं बेडशीट काढत असतो, तिला काय हवंय काय नाही बघत असतो, साफसफाई करत असतो, घरामध्ये चांगलं सगळं व्यवस्थित ठेवत असतो. आईला बरं नसतंय त्याची काळजी घेतो आईची.
आईला आजार असतो काय करा, आता जे म्हातारे लोक त्यांना दम्याचा आजार असतो, आईला बाजूला नेऊन तिचं बेड स्वच्छ करून, तिचं हांतरून पांघरून स्वच्छ करून तिला जेवायला घालून झोपवत असते तिला बरं नसल्यावर. तर मुलगा बायको आले की दुसऱ्या दिवशीपासून मुलगा बदलला म्हणजे त्या बायकोच्या वागण्यातच खोट आहे. तुम्ही नेहमी बघा, तुम्ही जो मुलगा बदलतो ना ती बायकोच तशी असती, आणि जो मुलगा नाही बदलत ना ती बायको खूप चांगली असते. अरे धडधडी तो बायकोचं ऐकून धडधड धडधड आईला बोलतो, उपाशी ठेवतो, जेवायला देत नाही, म्हणजे काय आहे? तुला काय वाटतंय तू लय सुखी राहणार आहे? लय मोठं कार्य करायला लागला, लय मोठं कार्यक्रम करायला लागला तू. अरे भाडव्यानो, मूर्खानो, नालायकानो, लाजा जरा. कुठल्या कुठं चाललंय जग दुनिया, तुम्ही अजून त्या गुडघ्यातच आहे. खरं तुम्हाला जग नावं ठेवतं ना ते बरोबर ठेवते. आई वडिलांना तुम्ही नाही जपत, आई वडिलांना तुम्ही नाही बोलत, आई वडिलांना शिव्या देता, आई वडिलांना जेवायला देत नाही. काय काय तरी ते जरे की यायला लागले, बापरे, ऐकून ऐकूनच थकवून जाते माणूस. म्हणजे एवढी काय पालट झाली तरुण पिढीची. आईच्या पोटाला जन्माला आलेला मुलगा एवढा पुढं जात होतो की आईला जेवायला देत नाही, त्या मुलाकडे जा, ह्या मुलाकडे जा, ते कसल्या बायका आहेत तुमच्या? त्या बायकाच्या पदराच्या खाली लपून बसता का काय तुम्ही मग? हय, लय आवडतंय वाटतं मग, है ना, बायकोच्या पाठीमागं लपाला. अरे बायको सुख देती बरोबर आहे तुम्हाला, बायकोवर प्रेम करा, चांगली गोष्ट आहे. पण जी बायको प्रेम देती ना तुम्हाला ती सगळं खोटं खोटं असतंय, कारण ती लाचरी असती बायको, लाचार म्हणतात त्याला, बेशर्म लाचरी म्हणतात, म्हणजे लोभ असतो तिला, लोभ, लोभी असती ती बायको. जी तुम्ही ऐकता ना बायकोचं, आई वडिलांना बोलताना ती लोभी बायको असती. आणि जी बायको घरात आल्यानंतर बापरे आई वडिलांची एवढी काळजी घेते, तो नवरा पण किती भाग्यवान म्हणायचा मुलगा सुद्धा. जी सून घरामध्ये येते आई वडिलांची सेवा करती, सेवा म्हणजे काय हो, तिचं काय हागणं मुतणं काढायचं असते काय, इश्यू काढायचं नसतंय. सेवा म्हणजे जेवायला नीट देणे, काय होते बघणे. तशी तर तरण्या सासू असते तर पटापटापटा सगळं कामं करतात, पण काय काय ठिकाणी थकलेले सासू असतात, जुने विचारांचे असतात. झालं माय आता मी थकले माय, आता तू दे ग माय मला जेवायला खायला, आता मी कशाला येऊ ग बाई स्वयंपाकघरात तुझ्या, कर तुला काय करायचं ते कर. कधीतरी माणूस म्हणते आज सुन बाई हे कर ग बाई, माझ्या तोंडाला चव नाही ग, मला खाऊ वाटायला, एवढंच म्हणते, बाकी काय म्हणणार आहे दुसरं? म्हणत नसे तसलं काय दुसरं. कुठं हौस राहती खायची? झालं म्हणते आमचं आता गटोडं बांधलंय म्हणतात, कधी आले की बोलवणे आम्हाला जायचं म्हणते.
कमाल आहे, धन्य नवीन पिढी, धन्य ते माऊलीचे लेक, ज्या माऊलीनी तुम्हाला जन्माला घातलं, वाढवलं, खायला प्यायला घातलं आणि त्याच माऊलीला तुम्ही खायला प्यायला देत नाही, दवाखान्याला नेत नाही, तिला बोलत. अरे तेव्हा तर फोन बी नव्हता आमच्या काळाला, तुम्हाला आता फोन आले बोलायला, तरी तुम्हाला बोलू वाटत नाही. आणि बोलायला की मला हे द्या, मला ते द्या, मला हे दिली नाही ना, माझ्याकडे आली नाही, माझ्याकडे गेली नाही, काय बोलतंय की काय नाही की काय कळत बी नाही. झालं झालं का? वा रे पट्ट्या, वा वा, मानलं पाहिजे तुला. काय नाव कमवलं बघ आईचं तू, लय नाव कमवलं ऐकायचं वाटलं होतं बाई, पोरं माझं लय नाव कमवती, लय भारी, कुठं जाईल तिथं ओळखा बाबा बाबा अमुक अमुकचे आई वडील. थू जिंदगीवर तुमच्या. अजून सुद्धा सांगते मी, येणारी तुम्हाला जर बायको लग्न व्हायचं असेल त्या बायकोला आधीच सांगायचं, माझ्या आई बापाविषयी बोलायचं नाही. बघ तुला सांगतो मी, काही सांगायची नाही तक्रार माझ्या आईविषयी, तू बापाविषयी माझ्या, माझा बाप आहे, माझी आई आहे, त्याच्यामुळे मी आज इथं आहे, त्याच्यामुळं आज मी एवढं सगळं कष्टाने सगळं कमवलं आहे, त्याच्यामुळं माझी आज एवढी प्रगती झाली, त्याच्यामुळं मी आज जिवंत आहे. माझ्या आईबापामुळं आज मी या धर्तीवर आहे. माझ्या आईबापामुळं तर माझं सगळं माझ्या आईबापाचं आहे. तुझं काय, तू आत्ता आली 30 वर्षांनी, 30 वर्ष माझ्या आईबापाला सांभाळली मला. आणि एका क्षणात तुम्ही बायकोचं ऐकून बायको आईला म्हणता असं असं झालं तसं तसं झालं, आता असं म्हणलं तसं तसं म्हणलं. निघायचं कडकडानी. असली पोरं सुद्धा ना थांबाचं सुद्धा नसतंय. असं झालं आणि तसं झालं आणि आई असं म्हणली ना आई तसं म्हणली, काय म्हणली आई, काय सांगते बाबा तू. वा रे वा, पाठ थोपटा बघ तुझी अशी करून नाव कमवलं म्हणून तू. काय काय त्या पोरांच्या माया आपली पोटात चुका खपून घेती, बापापासून लपून, बाप ओरडू नये म्हणून काय काय तरी. अरे रुपया रुपया 2-2 रुपये जमा करू करू खर्चाला द्यायची. शाळेला निघाल, घे बाबा तुला ठेवू, घे बाबा की ठेवू. ती काय माई कामाला असते का काय असते का काय असते, घरापर्यंत स्वयंपाक करायचा, डबे करायचं, खाऊ घालायचं, एवढंच तिला माहीत असते.
मला आज नवल वाटलंय क बघितले, 4 दिवस झालं जेवायला दिले नाही, दोन मुलं असून सुद्धा. काय करायचं मला जगून? आश्चर्य वाटलं मला. एवढी मुलं एवढी बदलू शकतात, कल्पना सुद्धा केली नाही मी तर. विचार पण येत नाही माझ्या डोक्यात, असं सुद्धा असू शकतंय. अरे चिल्लूभर पाणी मी डूब मरो असल्या पोरांनी. जीव द्या त्या बापाला, 100 वर्ष जगू द्या. तुमचं आयुष्य त्या बापाला लागू द्या, त्या माईला लागू द्या. दळभद्री दलिंदरानो, कधी सुखी राहणार नाही तुम्ही. असं वागणार नाही बापाशी, कधी सुखी नाही राहणार. आजची पिढी म्हणे, ही आजची पिढी असली, आई बापाला 4-4 दिवस जेवण नाही देणारी, सारखं आई बापाचं पान उतारा करणारी, बायको कानात भरणारी, तुझी आई अशी केली, तुझी आई अशी म्हणली, तुझा बाप असं म्हणला, बाप कसं कसं काय इथं आला, आणि ते ऐकायचं आणि इथं कसं आलं आणि तसं कसं झालं, असं कसं झालं, तेव्हा असं झालं तेव्हा असं. अरे जाऊ दे की बाबा तिकडं. कुणालाच उकडत बसायचा हे राय वेळ आहे इथं, द्यायचं सगळं सोडून वगळत बसायचं. ते चप्पल कसं ते बसते वगळत शिवत, तसं बसते कायमचे एक एक विचाराचे. देवाचे चंदन असा करे, चंदन कसं वगळतो, देवाला आपण गंध लावतो तसं तर वगळा जरा चंदनासारखं. असल्या पोरांची जागा ना चपलीपशी असती, चपलीपशी. ते कसं असतं आई वडिलांना कळत नसते ना, आई वडील आंधळे झालेले असतात पोरांच्या प्रेमात. माझं बाळ ग, माझं पिल्लू ग, माझं पोरग माझं नाव रोशन करणार. पोरग लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशीच माईला म्हणतोय, असं कसं म्हणली तू, आणि असं कसं झालं, काय म्हणली, उगीच बोलायला ताळतंत्र तर आहे का? आजकालचे पोर 4-4 दिवस म्हण मायबापाला जेवण नाही, नदीमध्ये उडी टाकली मायबापाने. खरंच रे अनु पोरांना जन्मच घालू नका, पण असं म्हणणं चुकीचं आहे. पोरगा हाय तर आपला वंश तर पुढं जातो. जावाय काय, जावायचे दान दान होते. तुम्ही जेवढं बी कमवलं ते सगळं जाते जावायला. आयतं मिळते की त्यांना तर, कोण कुठले ते. हा आपली मुलगी असते तिथं हे मान्य आहे, बाकीचं तुमचं खटलं एवढं मोठं खानदान तेच खाताय तुमचं.
काय काय पोरं असे नाही बघा, लय चांगले असतात काय काय पोरं. खरं त्या पोरांना ना माझा मनापासून धन्यवाद. आईवडिलांना जे सांभाळतात, माया लावतात आणि त्यांना ना खूप आशीर्वाद असतो आईवडिलांचा, भरभराटी होती त्यांची. हो, पुढं चालून त्यांना खूप सुख समाधान मिळतंय, कारण ती समाधानी असते. आपण आईवडिलांना कधी दुखवलो नाही, आईवडिलांनी आपल्याला खूप केलं आपल्या आईवडिलांसाठी, असं विचार करतात ते. तुम्ही जर आईवडिलांना दुखवलेलं असतं ना, तुम्ही कधी नंतर सुखी राहत नाही आहे, कारण तुमची पोरंच तुम्हाला त्रास देतात. काळ बनून येतात तुमची पोरं, लई त्रास देतात, आताच देतात, चालू करतात, त्रास होतो तुमची, लाई लाई होती अंगाची. ते कशा रूपामध्ये येते ते मला सांगता येत नाही. चला पोरानो, सुधरा पोरानो, आईवडिलांना जपा, आईवडिलांची सेवा करा. आई खाल्लं का नाही, पिल्लं का नाही, दवाखान्याला जवळपास कुठं तर काय झालंय काय नाही. आई उशिरा उठली तर कोण कोण दळभद्री पोरं बघत नाही, आई एवढी का उशिरा उठली नाही, 12-1 वाजून गेली, आई उठत नाही, लक्ष पण देत नाही, एवढं त्या बायकोत गुंग असते. थोडे दिवस थोडे वर्ष थांबायचं झालं, मग ती बायको जुनी होती, बायकोची कान भर कान भरत असते ना वाकट्या तोंडाची, ती बी बंद होते. सगळ्यांना म्हणते थर्ड क्लास, स्वतः फोर्थ क्लास. वा रे वा वा, मस्त आहे, लय भारी. अशीच प्रगती करा. चला चॅनलला म्हणते, माझ्या व्हिडिओला नक्की सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा.